पूर्णा शहरातील सततच्या पावसामुळे शहरातील अनेक भागात रोडवर व नाल्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्या कारणामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून डासांचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. कारण या महिन्यामध्ये मलेरिया, डेंग्यूसारख्या आजाराची दाट शक्यता नाकारता येत नाही. ही बाब लक्षात घेता तात्काळ धूर फवारणी करण्यात यावी या मागणीसाठी पूर्णा शहरातील नागरिकांच्या वतीने मुख्याधिकारी नगर परिषद पूर्णा यांना निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली. सदरील निवेदनावर प्रवीण जयस्वाल, अनिल ठाकूर, गोलू मतानी, अशोक कोत्तावार, दत्तराव मोरे, पुरुषोत्तम आर्यन, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, अजय ठाकूर, जाकीर पठाण आदी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
फवारणीसाठी दोन दि- आम्ही धूर फवारणीसाठी शि साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. ते डेंग्यू मलेरियाची अति साथ वाढलेली असल्यामुळे आजारासाठी आपल्याला रोगप्रतिबंधक व्हावं म्हणून नाकारता येत नाही, तरी शिवसाहेबांनी आम्हाला दोन दिवसात फवारणी करतो असे आश्वासन दिले. त्याबद्दल आम्ही साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.